नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल कमीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार येथे अवकालेले चारशे तीस क्विंटल कमीचा दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले पंधराशे क्विंटल कमीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट येथे अवकालेले शेहेचाळीस क्विंटल कमीचा दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती चंद्रपूर येथे अवकालेले तीनशे सदतीस क्विंटल कमीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आठ हजार अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले सोळाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कमीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जाते लोकल.